सो रुद्रांशला घेतली आईस्क्रीम आणि दादाला मला काय घेतलं? बदाम शेक. घेणार आहे थोडं एक बघ, एक घोट एक. हम्म, मस्त की. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता मी चाललेले आहे मार्केटमध्ये, थोडंसं भाजीपाला पण आणायचा आहे, थोडंसं साहित्य पण आणायचं आहे. तर चला निघूयात. आत्ता वाजलेले आहेत सहा आणि स्वयंपाक संध्याकाळचा तर बनवला आहे. तर चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आठ दिवस झालं व्हिडिओ पण नाही बनवले आणि जे बनवलेले आहेत ते एडिट करायला पण नाही टाईम भेटले, कारण की आता ना रुद्रांश कुठं काय काम होतं रे आपलं स्कूलचं ना, रुद्रांचं
ऍडमिशन झालेलं आहे माझं.
आम्ही त्याच्यासाठी आठ दिवस फिरत होतो कोणत्या स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायचं काय, तर मग त्याच्यामध्ये टाईम पण नाही भेटला, व्हिडिओ पण नाही काढला आणि मेन म्हणजे एडिटिंग करायला पण टाईम नाही भेटला. सो आत्ता ॲडमिशन झालं आहे, तर म्हटलं चला आता व्हिडिओला परत एकदा चालू करूयात. आठ दिवस झाला अजिबात एक पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत नाही. सो आत्ता जवळचंच मार्केट आहे, तिथंच भाज्या वगैरे आणायला जायच्यात. पंधरा दिवस झालं ना मी ना म्हणजे भाज्या आणायला पण हां मेन मार्केट आहे तिथं जाण्यात नाही आलं आणि सध्या ना खूप ऊन पडलं आहे, त्याच्यामुळं मग मार्केटमध्ये पण नाही जाणं झालं आणि व्हिडिओ पण म्हणजे बाहेर फिरलो खूप, पण व्हिडिओ काढायला उन्हामुळं नाही काढले. इकडे साईडला ये रुद्रांश, साईडला ये. तो आत्ता थोड्याशा भाज्या वगैरे घेतल्या आणि आता आईस्क्रीम खायला. तर रुद्रांशला खायची होती आईस्क्रीम.
फ्रूट सॅलड द्या दोन हाफ.
छान आहे का रे? इकडे बघ, छान आहे,
एक हाफ आहे का? दुसरं काय आहे मग?
व्यवस्थित खरे. आता आम्ही काय घेणार? बदाम शेक. सो रुद्रांशला घेतली आईस्क्रीम आणि दादाला मला काय घेतलं? बदाम शेक. छान आहे का? छान आहे. घेणार आहे थोडं एक बघ, एक घोट एक. मस्त की.
ते काय?
त्याला फक्त आईस्क्रीम पाहिजे.
पटपट आवर, माझी झाले पण प्यायचं. किती वेळ लावतो रे?
उशीर लागत.
कसं काय खाली सांडून देऊ नको अजिबात.
छान आहे की आईस्क्रीम.
हम्म, मस्त आहे ना?
काय पितोय?
बदाम शेक मस्तानी. सो मग घरी आल्याच्या नंतर घेतली होती पालकाची भाजी बनवायला. सो मी पूर्ण भाजीचा डिटेलमध्ये व्हिडिओ नाही बनवला, कारण की अगोदर मला म्हणजे भाजीचा व्हिडिओ नव्हता बनवायचा. परत म्हटलं चला अर्धा अर्धी भाजी झाली ती तर मग बनवूयात. तर एक पूर्ण व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे की हटून भाजी कशी बनवायची. तर ही आत्ता बनवलेली आहे. ही अगोदर मी धुवून घेतली, कट करून घेतली, मार्केटमधनं मस्त ताजी ताजी आणली होती. आणि थोडंसं अर्धी पळी तेल टाकून तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकून झाकून ठेवली. मग भाजी छान गाळ शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये शिजताना थोडेसे शेंगदाणे टाकले होते. मग खाली उतरून घेतल्याच्या नंतर गार झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलं पीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकला. आणि बघू शकता आता ह्याला घालते फोडणी. तर फोडणीसाठी घातलेलं आहे मी सगळ्यात अगोदर तेल टाकलं, नंतर टाकलेलं आहे लसूण आणि आता टाकते मिरची. मिरची थोडीशी जास्त टाकते, जास्त तिखट नव्हती आणि पालकाची भाजी थोडी तिखट छान लागते. सो मी अगोदर थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तर त्याच्यासाठी आत्ता पण थोडंसं मीठ टाकते, कारण की पालकाच्या भाजीला जास्त मीठ लागत नाही. थोडं जरी जास्त झालं की भाजी खरट लागते, त्याच्यामुळे कोणत्या पण भाजीला ना पालेभाजीला थोडंसं मीठ कमीच वापरायचं, जसे की आपण दुसऱ्या भाज्याला वापरतो त्याच्यापेक्षा. आणि आता टाकते मी थोडीशी हळद, अगोदर नव्हती टाकली शिजताना. सो बघू शकता आता आपल्याला हे छान परतून घ्यायचे. आणि तुम्हाला जर हे वाटत असेल ना तर हे पण मिक्सरला लावलं तर अजून छान लागतं, लसण आणि हिरवी मिरची. पण मी बारीक तुकडे करूनच म्हणजे घेतले, कारण की मग रुद्रांश खाताना मिरचीचा तुकडा आहे तो काढून टाकता येतो, त्याच्यामुळे मग मी तुकडे करूनच शक्यतो टाकते. आणि आपल्याला पण थोडंसं जास्त तिखट वाटलं तर आपण पण छोटे छोटे तुकडे आहेत मिरचीचे तर खाताना एका साईडला काढू शकतो, पण तिखट नव्हती त्याच्यामुळे मी थोडीशी जास्त टाकली. आणि पालकाची भाजी भाकरीसोबत म्हटल्यावर तर थोडीशी तिखटच छान लागते. तर बघू शकता आता आपली मिरची आणि लसण आहे तो छान परतलेला आहे. सो आत्ता भाजी आहे तर आत्ता आपण ती हटून ठेवलेली भाजी तर लगेच ह्याच्यामध्ये मिक्स करूयात. ही अगोदर ना अजिबात म्हणजे ह्यांना अजिबात आवडत नव्हती रुद्रांच्या पप्पाला, आणि रुद्रांशला पण पालकाची भाजी वगैरे असं काही आवडत नाही. सो मी एक वेळेस केली तरी ते अगोदर म्हटलं की कशाला केली, मला आवडत नाही. पण जेव्हा मी केली आणि जेव्हा त्यांनी खाल्ली ना त्यावेळी दुसऱ्या वेळेस ही आत्ता मी भाजी बनवते ही त्यांनी मनानेच म्हटलं की पालकाची भाजी घेऊयात. गेल्या वेळेस ती छान झाली ती, फक्त अख्खे शेंगदाणे टाकू नको म्हटले, पण मी ते टाकले कारण की दिसायला पण छान दिसत आहेत आणि आवडतात. तर ते म्हटले थोडंसं शेंगदाण्याचा कुटच टाकत जा जास्त.
त्यांना पूर्ण अख्खे शेंगदाणे नाहीत आवडत, तर मला आवडत आहेत म्हणून मी टाकले. सो आत्ता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला ना थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे भाजीला आणि मग थोडंसं झाकून ठेवायचं, म्हणजे वाटलं तर झाकून ठेवायचं, नाही तर अशी पण शिजती. पण थोडंसं आपण पीठ वगैरे टाकलेलं असतं शेंगदाण्याचं कूट, तर त्याच्यासाठी थोडंसं शिजण्यासाठी झाकण ठेवलं ना तर दोन तीन मिनटात छान शिजती. बघू शकता एकदम भाजी गाळ झालेली आहे आणि आता एकदम मस्त शिजली. तर मी झाकण घातलं होतं दोन तीन मिनटं, तर आत्ता झाकण न घालता आपल्याला जर थोडंसं वाटत असलं ना की म्हणजे थोडंसं तेल वगैरे दिसावं, तर आपण बिना झाकणाचे पण थोडीशी शिजू शकतो. पण आता भाजी आपली घट्ट झालेली आहे. सेम जशी आपण लग्नामध्ये वगैरे बनवतो ना ती भाजी सगळ्यांना आवडती, सेम तशा पद्धतीमध्ये मी ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता केलेला आहे गॅस बंद आणि आपली भाजी झालेली आहे तयार.